श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे buddhawani चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. तथागत बुद्धांनी प्रतिपादित केलेला कार्यकारिणी सिद्धांत काय आहे, त्या सिद्धांताविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. कृपया आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, तथागत भगवान बुद्धांनी कार्यकारिणी सिद्धांत हा मांडलेला जे आहे, प्रतीत्यसमुत्पाद सिद्धांताचा दुसरं नाव आहे. कार्यकारिणी सिद्धांत आणि प्रतीत्यसमुत्पाद हे एकच आहेत, पण याची माहिती आपण सविस्तर घेणार आहोत. जो बौद्ध धर्मातील मध्यम मार्गाचा आधारस्तंभ आहे. सिद्धांताचे स्वरूप प्रतीत्यसमुत्पाद म्हणजे सर्व काही परस्परावलंबी आहे. बुद्धाने म्हटले आहे, अविद्या अर्थात अज्ञान ही मूल कारण आहे, ज्यामुळे संस्कार, संस्काराला आपण प्रवृत्ती म्हणतो, विज्ञान त्याला चेतना म्हणतो, नामरूप अर्थात नावरूप, षडयतन सहा इंद्रिये, स्पर्श अर्थात संपर्क, वेदना अर्थात वेदना, तृष्णा अर्थात तृष्णा, उपादाना आधार, भव जाती जन्म आणि जरामरण, वृद्धत्व अर्थात मृत्यू ही 12 निदानांची साखळी तयार आहे. ही साखळी दुःखाचे कारण स्पष्ट करते. प्रत्येक पद पूर्वीच्या कारणाने उद्भवते आणि पुढीलचे कार्यकारण होते. याला कारण आणि प्रवृत्त आणि प्रतीत्यसमुत्पाद असं म्हणलं जातो. दुःख निरोधाचे मर्याय अर्थात सिद्धांतानुसार दुःखाचे कारण नष्ट केल्यास दुःखही नष्ट होते. अविद्याचा नाश केल्यास संपूर्ण साखळी तुटते, ज्यामुळे निर्वाण साध्य होते. बुद्ध म्हणतात, यो पटिच्च समुत्पादं पसाटीचो धम्म पसाटी, यो धम्मं पसाटीशो पटिच्च समुत्पादन पसाटी. जो प्रतीत्यसमुत्पाद पाहतो तो धम्म पाहतो. तात्विक महत्त्वाचा सिद्धांत आत्मा परमेश्वर किंवा स्वतंत्र स्वरूपावलतीत व नाकारतो. सुरुवातीत तो नाकारतो, परमेश्वर नाकारतो. सर्व काही क्षणिक, अनित्य आणि शून्य आहे. कार्यसिद्धांताशी जोडलेला असून चांगले कर्म दुःख कमी करते. बौद्ध अभ्यासात ध्यानाचे ही साखळी अनुभवली जाते.
तथागत बुद्धांनी प्रतिपादित केलेला कार्यकारिणी सिद्धांत हा प्रतीत्यसमुत्पाद पटिच्चसमुत्पादं सिद्धांताचा पर्यायी संबोध आहे. हा संबोध जो बौद्ध धम्मतत्वज्ञानाचा केंद्रबिंदू आहे. हा सिद्धांत सर्व घटकांचे कारण परिणाम संबंध स्पष्ट करतो आणि दुःखाचा उद्गम निरोधाचे रहस्य उलगडतो. द्वादश निदानांची साखळी प्रतीत्यसमुत्पादाची 12 अंगे ही साखळी अशी आहे. अविद्या अज्ञान, चतुर्थ आर्य सत्याची अज्ञानता ज्यामुळे कर्माची सुरुवात होते. संस्कार, संस्कार अर्थात कर्म प्रवृत्ती, अविद्येमुळे उद्भवणारे चांगले वाईट कर्म विज्ञान, विज्ञान म्हणजे चेतना, कार्यामुळे गर्भस्थितीत प्रवेश करणारी चेतना ना ही आहे. नामरूप, नामरूप अर्थात मन शरीराचे संयोजन आणि षडायतन, सहा इंद्रिये षडायतन, डोळे कान इत्यादी इंद्रियाचा विकास आणि स्पर्श म्हणजे संपर्क, इंद्रिय वस्तुमानाचा मिलन, वेदना, दुःख, दुःख असुख निसुख अनुभव, तृष्णा अर्थात वेदनेमुळे इच्छा असली आसक्ती, उपादान आधार, तृष्णेचे परिपक्व स्वरूप जसे काम भव, अभिवादन, दृष्टीभव, भव अर्थात गर्भधारणा ते मृत्यूपर्यंतचे अस्तित्व, जाती अर्थात जन्म, नवीन शरीराचे जन्म, जरामरण, वृद्धत्व, मृत्यू, जराव्याधी, मृत्यू आणि शोक दुःख. ही साखळी चक्राकार आहे. एका जीवनातून दुसऱ्या जीवनात दुसऱ्यात चालू राहते. तात्विक आणि व्यावहारिक महत्त्व. बुद्ध म्हणाले, इमस्मी सती इदं होती, या असल्याने ते होते, आणि इमस्सा निरोधा इदं निरोधती, या नसल्याने ते नष्ट होते. अविद्येचा नाश कसा होतो? प्रज्ञा ध्यानाने संपूर्ण साखळी तोडते, ज्यामुळे निर्वाण मिळते. हा सिद्धांत आत्मवाद, ईश्वरवाद नाकारतो. सर्व अनित्य, अनात्मा आणि शून्य आहे. थेरावाद, महायान, वज्रयान सर्वत्र हा आधार आहे. ध्यानात अर्थात विपश्यनेत ही साखळी प्रत्यक्ष अनुभवली जाते. ऐतिहासिक संदर्भ. बोधगयेत बौद्धांना हा सिद्धांत ध्यानात प्राप्त झाला आणि तथागत बुद्ध इथे बुद्ध प्राप्त केले, बुद्धत्व प्राप्त झाले.
सुत्तपिटकातील महानिदान सुत्त संयुक्त निकायात वर्णन आधुनिक काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवबौद्ध चळवळीत याचे कर्मसिद्धांताशी जोडले आहे. मित्रांनो, हा विषय होता कार्यकारिणी सिद्धांत काय आहे. तथागत भगवान बुद्धांनी कार्यकारिणी सिद्धांताचं महत्त्व विशेषतः तथागत भगवान बुद्धांनी बौद्ध अनुयायांना हा दिलेला आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.